भर रस्त्यावर शेकडो लोकांच्या समोर तलवारीचे चमकते वार, चाकूचे फटकारे आणि काही सेकंदात संपलेलं एक आयुष्य. छत्रपती संभाजीनगरातील शहा बाजारात घडलेली ही घटना फक्त एक खून नाही, तर शहराच्या कायदा सुव्यवस्थेवर उठलेला मोठा प्रश्न आहे. नशेखोरांचा आत्मविश्वास एवढा वाढलाय की पोलिसांची भीतीच उरलेली नाही. समोर येणाऱ्या प्रत्येकाला धाक दाखवून, धमक्या देऊन भर दिवसा हत्या करणाऱ्या या टोळीच्या हातून समीर खानची क्रूर हत्या झाल्यानं शहर पूर्णपणे हादरलेलं आहे. अखेर एवढ्या रक्तरंजित हत्येमागचं कारण काय आणि गुन्हेगार एवढे बेधडक कसे झाले, चला समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. छत्रपती संभाजीनगरचा शहा बाजार परिसर शुक्रवारी सायंकाळी एक भयानक दृश्य पाहत होता. रस्त्यावर माणूस मरणाशी झुंज देत होता आणि चार जण तलवार चाकू घेऊन रक्ताच्या सरी उडवत होते. समीर खान इनायत खान, वय वर्ष तीस, राहणार काचीवाडा शहा बाजार, याची नशेखोराच्या टोळीने केलेली ही हत्या फक्त गुन्हेगारी घटना नाही, तर शहराच्या असुरक्षिततेचं प्रतीक ठरले आहे. समीर खान हे शहागंज परिसरात भाजी विक्रेते म्हणून रोज आपला संसार चालवत होते, पण गेल्या काही दिवसांपासून त्यांचे त्याच भागातील फळ विक्रेते आणि काही स्थानिक तरुणांशी किरकोळ वाद सुरू झाले. वाद साधा होता, जागा, ग्राहक आणि पैशांवरून. पण या छोट्या वादानं काही दिवसात जीव घेणं रूप घेतलं. सत्तावीस ऑक्टोबरला सुरू झालेली ही कहाणी त्या दिवशी फळ विक्रेता आसिफ रायडर, हाफिज उर्फ टकला आणि शोएब अनवर खान उर्फ काला यांनी जुन्या वादातून समीरला मारहाण केली. पोलीस ठाण्यात तक्रार जाण्यापूर्वीच विषय मिटेल असं वाटलं, पण हाच वाद एका नशेखोर टोळीच्या अभिमानाचा प्रश्न बनला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आसिफ रायडरने समीरला थेट फोन करून धमकी दिली. तुझे किसी के हाथ से मरवा दूंगा, तेरा मर्डर करा दूंगा. समीरने ही धमकी गंभीरतेने घेतली नव्हती, पण हाच निष्काळजीपणा त्याच्या आयुष्यावर भारी पडला. एकतीस ऑक्टोबरला रक्तरंजित संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास समीर खान आणि त्याचा मित्र शारिफ बाली शहा बाजारातून जात होते. अचानक तोंड बांधलेल्या चार हल्लेखोरांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. काही क्षणातच या चौघांनी तलवारी आणि चाकूंनी हल्ला चढवला. भर रस्त्यावर सतरा वार गळ्यावर, पोटावर आणि एका वारात तर उजवा पाय गुडघ्यापासून तोडला गेला. लोक किंचाळत होते, दुकानदार पळत होते, पण कोणीही जवळ गेलं नाही. काही सेकंदात सगळं काही संपलं. समीर खान रक्ताच्या तळ्यात कोसळला होता आणि घटनास्थळी त्याचा मृतदेह झाला.
ही दृश्य इतकी भयानक होती की पोलिसांनाही हादरा बसला. सायंकाळी सहाच्या सुमारास गुन्हे शाखेचे निरीक्षक गजानन कल्याणकर, सुनील माने, उपनिरीक्षक अजित दगडखैर, अर्जुन कदम, संदीप काळे, अंमलदार दिलीप मोदी, राजेंद्र साळुंके आणि आनंद वाहुळ यांचं पथक आरोपींना पकडण्यासाठी रवाना झाले. समीरच्या पत्नीनं दिलेल्या माहितीनुसार वादाची पार्श्वभूमी स्पष्ट झाली. तिने सांगितलं की गेल्या आठवड्यापासून काही तरुण त्याला सतत धमकावत होते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयितांची यादी तयार केली आणि रात्री अकरा वाजेपर्यंत मोठी कारवाई केली. मुख्य हल्लेखोर इस्लाम खान खमर खान उर्फ असलम चाऊस, मोहम्मद नासिर मोहम्मद फारूक उर्फ इता, इसराल खान निसार खान आणि सोहेब अनवर खान उर्फ काला हे चौघे एका गोट्यात लपून बसलेले पोलिसांना सापडले. सर्वांना ताब्यात घेण्यात आलं. प्राथमिक चौकशीत समजलं की हे सर्वजण नशेच्या आहारी गेलेले असून टोळी म्हणून परिसरामध्ये दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. या हत्येनं छत्रपती संभाजीनगरातल्या नागरिकांना हादरून सोडलंय. गेल्या काही महिन्यांपासून शहरात वारंवार वाद, भांडण आणि रस्त्यांवरच्या गँग हल्ल्यांचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. पोलिसांनी अटक केली खरी, पण या घटनेनं एक मोठा प्रश्न निर्माण केलाय. या टोळ्या एवढ्या बेफिकीरपणे कशा झाल्या? नशेखोरी, बेरोजगारी आणि स्थानिक टोळ्यांच्या वाढत्या वर्चस्वामुळे शहागंज, शहाबाजार, उस्मानपुरा या भागात गुन्हेगारी वृत्ती बळावली आहे. काही तरुण दहशत निर्माण करून पैसे उकळण्याच्या आणि आपला दबदबा ठेवण्याच्या नादात हिंसाचार करत आहेत. या प्रकरणी सहाय्यक निरीक्षक मनोज शिंदे या प्रकरणाचा तपास करत आहेत. प्राथमिक तपासात हे स्पष्ट झालं की आरोपींनी पूर्ण प्लॅनिंग करून समीरची हत्या केली. धमकी देणं, पाठलाग करणं आणि नंतर हल्ला करणं हे सगळं नियोजनबद्ध होतं. पण या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट झाली, शहरातल्या गुंडांचा आत्मविश्वास वाढलाय आणि सामान्य नागरिक भयभीत झालाय. पोलिसांनी या घटनेत तातडीनं कारवाई केली खरी, पण गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखणं गरजेचं आहे. शहा बाजारातील या हत्येनं शहराच्या शांततेला हादरा दिलाय. भर बाजारात लोकांच्या डोळ्यासमोर सतरा वार होऊन माणूस संपतो आणि काही मिनिटांनी व्हिडिओ सोशल मीडियावर फिरू लागतो. हे दृश्य कोणत्याही संवेदनशील समाजाला अस्वस्थ करणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता प्रश्न एकच आहे, कधीपर्यंत गुन्हेगार रस्त्यावर राज करतील? या घटनेनंतर नागरिकांची अपेक्षा आहे की पोलीस आणि प्रशासनानं फक्त आरोपींना पकडून न थांबता अशा टोळ्यांच्या मुळावर घाव घातला पाहिजे. कारण आज Samir Khan होता, उद्या कोणीतरी असेल, हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ.
नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.